ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आजपासून पित्रांचा जो पंधरवडा असतो, श्राद्ध, पितृश्राद्ध वगैरे, पितृ पंधरवडा म्हणतात आपण, तो सुरू झालेला आहे, आरंभ झालेला आहे. आता आपल्याकडे काही शंका आलेल्या आहेत. त्या शंका अशा आहेत की महाराज म्हणले, आमचं एक एक प्रश्न असा आहे की आमच्या ह्याच्यात दोन तीन महिने झालं म्हणजे आहे म्हणले तारीख आमच्याकडे लिहून घेतलेली, मृत्यू झाला म्हणले आमच्या घरामध्ये एक जणाचा. तर आता ते ह्या पंधरवड्यामध्ये आम्ही कोणत्या दिवशी करावं हे श्राद्ध, आम्हाला त्याच्याविषयी काही माहीत नाही म्हणले. हा एक प्रश्न. तर अशाच पद्धतीनं की खूप जणांच्या मनामध्ये शंका आहेत की बरेच जण काय करतात, तारीख असते पण तिथी माहीत नसते, तिथीच कळत नाही बऱ्याच जणाला. तसं काही जणांना कळतं पण काही जणांना कळत नाही तिथी म्हणजे काय नेमकं प्रकार आहे. मग हे मग पंधरवड्यात आपण करायचं कसं काय हे लक्षात येत नाही. इच्छा असून बी तिथी कोणी तारकच धरतो. तर एवढंच सांगायचं की तुम्ही एक काम करायचं, जे आपलं कॅलेंडर असतं, कॅलेंडरवर पाहायचं. समजा तुमचे जी कोणी व्यक्ती होती, तुमची जी व्यक्ती होती कुणीही असेल तुम्हाला, आणि त्याचं तुम्हाला आता पितृश्राद्ध करायचं आहे या पंधरवड्यामध्ये, तर ती तारीख पाहायची. तुम्हाला तारखे तर माहीत असतात, म्हणजे इंग्रजी तारीख माहीत असते, तुम्हाला फक्त आपल्या मराठी महिन्यातील माहीत नसतं, लक्षात येत नाही बऱ्याच जणांना, कारण आपला सर्व इंग्रजीतूनच वापर आहे ना. तुम्हाला जानेवारी फेब्रुवारी सगळं कळतं, फक्त आपलं हे आपले मराठी महिने कळत नाहीत. तर असो, तर ती तारीख पाहायची आणि त्या तारखेला तिथं खाली काय असतं, प्रत्येक ता मी तुम्हाला दाखवेल ते, तर त्याच्यामध्ये एक तिथी असते ती त्या दिवशीची, प्रत्येक त्या तारखेच्या खाली मराठी महिन्याची स्थिती असते, त्या स्थितीचं आपण पकडायचं. समजा अमुक अमुक पंचवीस तारखेला तुमची व्यक्ती गेलेली होती, तर त्या दिवशी कोणती तिथी होती ते पाहायचं आणि त्या तिथीप्रमाणे या पंधरवड्यामध्ये जे असतं ना त्या तिथीप्रमाणे तुम्ही ते श्राद्ध करायचं. तुमचा जो कार्यक्रम आहे ना तो तसा करायचा. आणि समजा एवढं सांगूनही तुमच्या लक्षात येत नसेल तर काही अडचण नाही, तुम्ही काय करा, तुम्ही माझ्याकडे व्हॉट्सअपला एक मेसेज करा, तुम्ही तारीख पाठवा, तुमच्या व्यक्ती जी गेलेली आहे पूर्वी त्या व्यक्तीची गेलेली तारीख पाठवा, त्या तारखेचा मी तुम्हाला ती तिथी कोणती हे काढून देतो.
मग तुमचं वर्ष दोन वर्षातलं असेल तरी चालेल, अगर त्याच्या पूर्वीचं बी असेल तरी आपण ते पाहून पंचांगाप्रमाणे तुम्हाला मी तिथी काढून देतो. मग तर काही अडचण नाही ना तुम्हाला. तर तुम्ही हे असे जे प्रश्न केलेत आणि तुम्हाला काल पण सांगितलं की आमच्यात अमुक अमुक व्यक्ती गेली मग आम्हाला हे करता येतं का दुसरे, तर करता येतं, काही अडचण नसते. मी काल पण सांगितलंय तुम्हाला आणि अजून परत एकदा सांगतोय की तशी काही अडचण नाही. आता तुम्हाला तिथी माहीत नाहीत, काही नाही, तारखा माहीत आहेत तर तारीख पाठवा माझ्याकडे. अगर तुम्ही कॅलेंडरवर पहा तुम्हाला तिथी सापडेन. नाहीच कळलं तर मी आहेच सांगायला. तर मला वाटतं की आता ही थोडक्यात तुम्हाला जी मला काय सांगायचं होता, म्हणजे प्रश्न तुमचा होता त्याचे उत्तर दिले असं समजून हा जो शंका समाधान कार्यक्रम आहे तो इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.
ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. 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 ॐ ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ॐ।
नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ॐ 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 नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ॐ.